लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कवठा येथे श्रीमद भागवत सप्ताहाला उत्स्फूर्त प्रतिसाद. कवठा येथे श्रीमद भागवत सप्ताहाचे करण्यात आले आयोजन. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील कवठा या गावात श्रीमद भागवत सप्ताहाचं आयोजन दिनांक 2 एप्रिलपासून केलेलं आहे. या सोहळ्यामध्ये भागवत कथा, कीर्तन आणि भजनाचा समावेश होता, ज्यामुळे लोकांना आध्यात्मिक ज्ञान मिळण्यास मदत झाली. या सोहळ्यामध्ये भागवत कथेसोबतच ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यावर आधारित मार्गदर्शन केलं गेलं. अतिशय सुंदररित्या श्रीमद भागवत ग्रंथकथेच्या स्वरूपात सौ सविता बेलोरकर घांटजी यांनी लोकांसमोर सादर केला. त्यामध्ये त्यांनी लोकांना भगवंतांच्या कथा आणि शिकवणीची माहिती दिली. त्यामध्ये विविध सोहळ्याचं आयोजन, जसे की जन्माष्टमी, श्रीकृष्ण द्रौपदी विवाह, दहीहंडी, भगवंतांच्या विविध बाललीला सादर करण्यात आल्या. या सप्ताहाचे आयोजन कवठा येथील रहिवाशी अनुभवी शेतकरी संचित डंबारे यांच्या घरी करण्यात आलं. महाप्रसादाचं आयोजन करून सप्ताहाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमात संचित डंबारे तसेच गावकऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले.
मी आश्रमात राहिलो मोजरीला. मी ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज अध्याय नंबर 2 मध्ये ओळी नंबर 35 मध्ये सांगतात महाराज, मानव पशु आपण मागच्या योनीत कोण होतो हे आपल्याला माहित आहे का? पण महाराज सांगतात ग्रामगीतेत, मानव पशु योनीतून आला, नराचा नारायण होणे त्याला, यासाठी संस्कार घेऊन सावरीला क्रमाक्रमाने. मागच्या योनीत आपण कोण?
आता परीक्षित राजाला तरी कमीत कमी माहीत होतं की 7 दिवस आपण राहणार आहोत म्हणून. त्याच्यामुळे हसत हसत आपल्या पत्नीला सांगितलं की 7 दिवसांनी मला मृत्यू येणार आहे. पत्नी म्हणाली, अहो तुम्हाला मृत्यू होते म्हणून शाप दिलेला आहे आणि तुम्ही हसत सांगत आहे मला. तर परीक्षित राजा म्हणाला, मला कमीत कमी माहीत आहे की 7 दिवस मी जगणार आहो, या 7 दिवसामध्ये मी भगवंताला प्राप्त करून घेईन. पण आपल्याला माहीत नाही की आपण कधी जाणार आहोत, कधी नाही, सांगता येत नाही. आज क्षणात आहे तर क्षणात नाही. कधी कधी आपण काय नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की. नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी, जय.
इथंच राहू दे, इथंच राहू दे.
के आनंद भयो, जय कन्हैया लाल की. नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की. घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की. लाल की. नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल. नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल. गोपाल कृष्ण भगवान की जय, राधा रानी की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय.
अमृतांचे सळे हेळी ते गणगोत्र सर्व जमले. धार्यार सुबार शिवचा नांदा सौख्य कृतार्थ बनवा. कुर्या सदा मंगलम सुमंगल. आली लग्न.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.